हायवेला आलो मी मस्त, गाडी इकडे लावली आपली. तर आता निघूया आपण इथून. विचार करा, बाहेरून जर असं आहे तर मधून कसं असेल, याचा नक्की आपण एक स्पेशल व्लॉग बनवू मित्रांनो. तर कमेंट करून सांगा मला कधी बनवू मी. मित्रांनो, व्हिडिओ मॅटर झाला, येते का हाय लागले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिप मध्ये. आणि आता टाइम होतोय 10 वाजून 14 मिनिटं. गाडी लोडिंगला लावली आहे. तो आता बघूया किती वेळ लागतो लोडिंग व्हायला. तोपर्यंत तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू करा, आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, फायनली आजची ट्रिप इथून सुरू करूया. मित्रांनो, आता टाइम होतोय 10 वाजून 33 मिनिटं. जस्ट आपली गाडी लोडिंग केली आहे. सो आता निघालोय दुसऱ्या कंपनीमध्ये. तिथून पण मटेरियल यायचं दुसऱ्या कंपनी, म्हणजे आधी हे सोडून द्यायचे, त्यानंतर दुसऱ्या कंपनीचे मटेरियल घेण्यासाठी. तर आपला लहान भाऊ चालवतोय गाडी, मी मस्त इकडे बसलोय पॅसेंजर सीटवरती. चला जाऊया आता मस्त, बघूया आता त्या कंपनीत पण गाडी वगैरे लागली काय मटेरियल लोड करण्यासाठी, त्यानंतर आपल्याला गाडी लावता येईल ना. मित्रांनो, आता गाडी जास्त आहे तेव्हा दररोज येत आहे, दररोज. काल पण तुम्ही बघितलं असाल आपल्या ब्लॉग मध्ये की मस्त आहे बघा, चाललंय मस्त हळू. तर मित्रांनो चला आता रॉंग साईडने गाडी टाकायची आपल्याला. तर बघूया चला गाडी वगैरे बघून टाकूया. हे गाड्या जाऊ द्यावं सर्व, त्याच्यानंतर टाकू आपण. इकडून पुढून पण रस्ता आहे, पण हा जास्त लांब पडतो ना, तिकडून रिव्हर आपल्याला टर्न मारावा लागतो, रिटर्न मग इकडे यावं लागतं. त्यापेक्षा हा बरा इथून डायरेक्ट शॉर्टकट आहे, बट थोडी रिस्क वगैरे आहे, म्हणजे गाड्या वगैरे पाहून जावं लागतं. पण काय नाही, आपण बरोबर व्यवस्थित गाडी काढली ना बरोबर निघून जाईल. तर गर्दी पहा येताना, म्हणजे यायच्या रस्त्याला बघा गर्दी कशी चाललंय आता हळूहळू. त्याला ट्रेन करायचंय मस्त, जाऊ दे हळूहळू, हसतं काय वरती ती गाडी येत राहील ती, जाऊ दे इकडे घे थांब. आज पूर्ण ट्रेन करून टाकू आपण याला डायरेक्ट. आता त्याला वरती रिवर्स घ्यायला लावायची गाडी, बघू आता कसं घेतो. अरे नाही अटकत, तू घे कायला अटकल. थांब थांब थांब, गाडी फायनली लोडिंग केली आपल्या गाडीची, मस्त मटेरियल वगैरे टाकलंय. आता दुसरीकडे चाललोय, तर चला आता जाऊया दुसरीकडे. हे मटेरियल टाकायचंय. तर अजून तर काय कोणाचा फोन नाहीये, तर दुसऱ्या कंपनीत जायचं. बघू आता आज किती फोन वगैरे येतात, किती ट्रिपा येतात. एखादी सातपुरची आली ती बघू बघू. चला आपला लॉक कंटिन्यू करत राहू. तर मित्रांनो टाइम होतोय 12 वाजून 37 मिनिटं. जस्ट घरी आलो तो, तर जेवण वगैरे केलं, आता निघलोय. सर ट्रिप आली तर जाऊया पटकन, त्यांचा फोन येतोय ती भरूया, लगेच दुसरीकडे जाऊ. तर मित्रांनो फायनली टाइम होतोय 12 वाजून 35 मिनिटं. जस्ट पहिल्या कंपनीत गाडी खाली गेली, आता परत इथं आलो, तर इथून परत दुसऱ्या कंपनी मटेरियल न्यायचे. ते सोडून मित्रांनो आपल्याला जायचं विल्लोळीला मटेरियल घेऊन. आज परत जायचं विल्लोळीची ट्रिप. चला पटकन हे कंपनी मटेरियल सोडूया, त्यानंतर निघूया विल्लोळीसाठी. आता बघा RP shoot जेव्हा रस्त्याला काम चालू झालंय, बघा इथं गाडी वगैरे लावले, काम चालू आहे आता रस्त्याचं. येतानाच्या रस्त्याला काम चालू आहे आता, जाताना नाही, त्यामुळे जायला आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. चाललंय आता हळूहळू. चला आता फायनली कंपनीत पोहोचलोय. समोरची कंपनी आपली. तर इथे मटेरियल अनलोड करूया. मित्रांनो, इथं कंपनी चालू आहे, बट इथे गाडी लावली ना, बघू आता इथे वेळ लागेल, ती गाडी खाली होईल नाही अजून, त्यानुसार आपल्याला गाडी लावा. आता पाऊस यायला लागला, आता काय माहिती पावसाच त्यांचं पडू राहिले, मग पाऊस चालू होतो काय काय माहिती. पण आपलं मटेरियल पटकन खाली झाला पाहिजे, कारण दुसरीकडे पण जायचं ना, ती ट्रिप होईल कॅन्सल होऊन जाईल. तर इथं पटकन नाही आवरलं ना, 100% ट्रिप कॅन्सल. बघूया चला काय. ते गाडी एक साईडला लावून दिली, थांबलोय मी इथं. तर मित्रांनो, फायनली टाइम होतोय 2 वाजून 15 मिनिटं. तर जस्ट इतक्यात गाडी खाली झाली आणि आता निघालोय बघा मी. आता पटकन विल्होळीचं मटेरियल लोड करूया आणि निघूया मस्त विल्होळीसाठी, मस्त नेचर बघण्यासाठी. चला मित्रांनो, फायनली टाइम होतो 2 वाजून 23 मिनिटं. जस्ट आता या कंपनीतून लोडिंग केली, उताराची कंपनी हे बा इकडं. तर चला आता इथून निघूया आणि दुसऱ्या कंपनी तिथून लोडिंग करायची आहे. दोन कंपन्या मटेरियल लोडिंग करायची आहे, त्यानंतर इथून निघायचं विल्होळी. फायनली टाइम होतोय 2 वाजून 38 मिनिटं. जस्ट या कंपनीत आलोय लोडिंग, ते लोडिंग करतो, इथून जाऊ डायरेक्ट विल्होळी. रस्ता बा पूर्ण खराब आहे इथे. तर चला आता जाऊया, मटेरियल लोड करूया, मग जातो विल्होळीला. चला पाऊस पण चालू आहे, एकदम हळूहळू काढावं लागेल कारण रस्ता पूर्ण खराब आहे. जसं की दाखवलं मी तुम्हाला, एकदम एकदम स्लो स्लो काढतोय कारण मटेरियल टाकले ना गाडीत, आताच आदळायला नको रिकामं परत. बघा, गाडी डायरेक्ट इकडे तिकडे बघा कशी काढते. लय खतरनाक खड्डे इथं, बापरे. कर आदळती गाडी डायरेक्ट. निघलो चला त्या खड्डे म्हणून, लय बेकार खड्डे होती. चला जाऊ आता मस्त विल्होळीला. तर मित्रांनो, फायनली टाइम होतोय 2 वाजून 56 मिनिटं. जस्ट आता मी हायवेला आहे आणि निघालो आपल्या विल्होळीला. मस्त थंड पाऊस येतोय बघ. हायवेला आलो मी मस्त, गाडी इकडे लावली आपली. तर आता निघूया आपण इथून. तर इथं समोर बघा जैन मंदिर आहे, हे बघा, हे बघा जैन मंदिर समोरच आहे, तिथून जायचं आपल्याला. तर चला लवकर जाऊया कंपनीत. पाऊस बघा किती मस्त येतो, एकदम मस्त वातावरण झालं मित्रांनो, एक नंबर वाटतंय. त्यामुळे म्हणलं थोडं थांबून घेऊ, साईडला गाडी थांबून घेतली आणि आता निघूया मस्त पटकन जाऊया पावसाचा आनंद घेत. तर चलो let's enjoy to trip. Finally मस्त निघालेलो मी आता पावसाची मजा घेत आणि थंड वातावरण झालंय इकडं विल्होळीकडे, एक नंबर. इकडं आपले शिवाजी महाराजांचं दर्शन झालंय, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. आणि जसं की दाखवलं मी आपलं जैन मंदिर आहे बघा हे. मी अजून इथं गेलेलो नाही बरं का, बट एक दिवस आपल्याला नक्की जायचंय मध्ये मंदिरात, एकदम मोठं आहे म्हणे, भरपूर जण बोलले मला. तर चला आता आपली ट्रिप कंटिन्यू करू.
तर इथंच इतका पाऊस होतोय तर विल्होळीला किती पाऊस होत असेल. एक नंबर, लय भारी, एवढा भारी वातावरण झालं ना मित्रांनो, लय मजा येते आज गाडी चालवायला, लय भारी, एक नंबर. मित्रांनो फायनली टाइम होतोय 3 वाजून 6 मिनिटं कंप्लीट आणि आपण कंप्लीट पोहोचलोय कंपनीमध्ये बघा आपल्या. तर चला जाऊया पटकन, मटेरियल खाली करूया, निघूया तिथून, परत दुसरी ट्रिप पण मारायची. चला मित्रांनो, इकडं मॅटर झाला, येतं का हा एक लागले, बघूया. चला हळूहळू नेऊया खाली. कंटेनर बी लागले, मटेरियल टाकताय वाटतं गाडी, अजूनही टाकणार, त्याच्या आधी निघून जाऊ. चला आपण. मित्रांनो फायनली टाइम होतो 3 वाजून 24 मिनिटं, जस्ट इतक्या गाडी खाली गेली, तर आता इथून निघूया. चला मित्रांनो, आपण पोहोचलोय मस्त आपल्या हायवेला विल्होळीच्या. आणि सो चला आता राईटला टर्न मारूया, म्हणजे इंडिकेटर देऊया राईटचं, आपल्या हायवेला निघूया मस्त. चलो चला आता हे मंदिर पण दाखवून देतो तुम्हाला थोडं, म्हणजे लांबूनच दाखवतो बरं का, जवळ जायचं आपल्याला, त्यासाठी स्पेशल ब्लॉग बनवायचा आहे त्या मंदिराचा. तर बघा इथून जाण्याचा रस्ता आहे त्या मंदिरात, बोर्ड वगैरे लावलं इथं. हे बघा, जैन धर्मचक्र प्रभाव तीर्थ नाशिक. मंदिर भरपूर मोठं म्हणा, मंदिर लय भारी, एक नंबर मंदिर आहे बघा. मंदिर कसं आहे विचार करा, बाहेरून जर असं आहे तर मधून कसं असेल. चला याचा नक्की आपण एक स्पेशल व्लॉग बनवू मित्रांनो, तर कमेंट करून सांगा मला कधी बनवू मी, त्यानुसार तुम्ही जर सांगशाल तसं बनवेल मी. चला बोल डोंगर बाबा की जय. डोंगर बाबाचं मंदिर आहे बाई इथं. हे बा आपलं पेट्रोल पंप HPचा, CNGच्या पुढे आपला CNG pump, तिथं कायम गर्दी असती, अजूनही गर्दीची. ऑलमोस्ट आपण पोहोचतच आलोय आता. याच्यापाशी आपण डीमार्ट पाशी, डीमार्ट पण दाखवून देतोय रस्त्याला, डीमार्ट पण आहे मार्ट. आता लेफ्ट साईडला टर्न घ्यावा लागेल आपल्याला, बट तिकडून तर लय गर्दी आली. चला काय नाही, काढून घेऊ आपण हळूहळू. लेफ्ट साईडचे इंडिकेटर देऊन देऊ, त्या साईडला गाडी काढून घेऊ हळूच त्या आरशात परत. हायवेला गर्दी भरपूर राहते, त्याच्यामुळे एकदम सावकाश क्रॉस करायचं आपल्याला. आपला पांडवलेण्याचा डोंगर आहे बरं का.
इथून राईटला जायचं आपल्याला, राईटला वळायचंय. हा ब्रिज आहे वरती, ब्रिज लागतो हा. ब्रिजवर नाही जायचं आपल्याला, आपल्या राईट साईडला जायचंय आपल्या आपल्या MIDC. चलो समोर बघा तो आयसर चालला, तो किती भरलेला आहे बा. त्याच्यात काहीतरी मशीन मटेरियल आहे, त्यामुळे एकदम हळूहळू जावं लागतंय. आपण मित्रांनो फायनली टाइम होतोय 3 वाजून 50 मिनिटं. जस्ट आता इथं आलोय मी कंपनीजवळ आपल्या, आणि थोडं एक ट्रिप होती, मटेरियल घेते सकाळी, ते मटेरियल टाकलं त्या कंपनी, तिथं आलोय आता त्याच रस्त्याला आहे. तो अजून रेडी नाही, ते म्हणे अर्धा एक तास लागेल, त्यामुळे म्हटलं चला तिथं थांबून घेऊ, रेडी झाल्यानंतर इथून निघू चला. तिथंच गाडी लावली जवळ, बघू आता जेव्हा रेडी होईल तेव्हा इथून निघू, ते मटेरियल टाकून त्यानंतर घरी. तर मित्रांनो फायनली परत एकदा पाऊस चालू झाला आहे, तर त्यांना आता विचारूया पटकन मटेरियल झालंय का, त्यानंतर निघूया घरी. अजून येताच आहे, मी गाडी इथं लावली, तर जाऊया आता मग. चला बघूया त्यांना विचारू मटेरियल झालंय का, त्यानंतर मटेरियल घेऊन जाऊ. चला मित्रांनो जोरात पाऊस वाढला एकदम, चला गाडी घेऊन, मटेरियल झालंय आपलं, पटकन जाऊ चला मध्ये. तर मित्रांनो फायनली टाइम होते 4 वाजून 18 मिनिटं. जस्ट थोडा फ्रेश वगैरे झाला, हात पाय वगैरे धुतली, तर पाणी होतं ना, तर मटेरियल वगैरे भरले आता. आता जाऊ आपल्या कंपनीत, आणि पाऊस तर काय थांबायला तयार नाही, पाऊस चालूच आहे आपला. बघा एकदम जबरदस्त पाऊस येतोय, ऊन पडतंय पाऊस येतोय, ऊन पडतंय पाऊस येतोय. तो चला आता इथून निघू. मित्रांनो फायनली टाइम होता आता 4 वाजून 32 मिनिटं. जस्ट ती लास्ट ट्रिप होती, ती आता सोडली कंपनीत. सो चला आता इथून निघूया, मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट घरी गेल्यावरती. चला. तर मित्रांनो फायनली टाइम होतोय 4 वाजून 45 मिनटं. जस्ट इतक्यात घरी आलो. सर्वांना आधी फोन करून घेतले, ट्रिप वगैरे आहे की नाही. आता तर काही नाही, म्हटलं चला आता घरी जाऊ. चला गाडी मस्त आपली पार्किंगमध्ये लावली आहे, गेट लावून घेऊ, जाऊ डायरेक्ट वरती. आता मी तुम्हाला भेटेल डायरेक्ट अगरबत्ती लावायच्या टायमाला आपल्या गोल्डमध्ये किंवा जितोमध्ये. तर चला. तर मित्रांनो फायनली टाईम होतोय 6 वाजून 33 मिनटं. जस्ट आता गाडी अगरबत्ती वगैरे लावली, आता गोल्डमध्ये लावायची आहे. सो गोल्डमध्ये आता थोडं मॅटिन टाकायचं काम चालू आहे. तर ते मॅटिन मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतो कसं टाकलं आहे आम्ही. थोडं प्रॉपर टाकणार आम्ही, छोटंच टाकणार आहे, पण कसं टाकणार तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये समजेल. सो चला आजचा जो ब्लॉग आहे तुम्ही ते एंड करतो. तर कसं वाटला आजचा ब्लॉग? तर मित्रांनो आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन उद्या ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.